आज आपल्या सोबत या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर शहराचे उपाध्यक्ष विजयानंद उघडे आहेत. त्यांनाही आपण या ठिकाणी वंचितच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ त्यांचं काय नियोजन आहे आणि कशा पद्धतीनं प्रचार चालू आहे त्या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधू. काय म्हणता सर?
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी दोनशे अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये उमेदवार दिलेला आहे, ते म्हणजे विक्रांतजी गायकवाड. त्यांचा जो प्रचार आहे तो प्रचार पदयात्रा आहे, कॉर्नर सभा आहेत, कॉर्नर बैठका आहेत, होम टू होम आम्ही या ठिकाणी संपूर्ण मतदारसंघ आम्ही फिरत आहोत, पॉम्पलेट देत आहोत, प्रत्येकांच्या गाठीभेटी होत आहेत. अतिशय या ठिकाणी चांगल्या प्रकारे विजय होतील अशा पद पद्धतीने या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, सर्व बंधू आणि भगिनी आम्ही होम टू होम या ठिकाणी फिरत आहोत, तेव्हा चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. नक्कीच या मतदारसंघामध्ये शहर उत्तरमध्ये जे या भाजपला आणि काँग्रेसला कंटाळलेले जे जो जनता आहे ती जनता आता सांगायला लागली की आम्ही या या मतदारसंघामध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विक्रांत गायकवाड आणि त्यांचं चिन्ह आहे गॅस टाकी सिलेंडर, यांनाच आम्ही विजयी करू आणि एक नवा इतिहास घडवू, नवा बदल करू आम्ही, आणि बदल पाहिजे म्हणून ही जनता नेहमीच तक्रार होत आहे, तेव्हा आम्ही नक्कीच या ठिकाणी आम्ही विजयी विक्रांत गायकवाड होतील अशा आमची अपेक्षा.
या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे महासचिव नागसेन माने आपल्या सोबत आहेत. त्यांनीही त्यांनाही आपण या वंचित उमेदवाराच्या प्रचारार्थ काय नियोजन आहे त्या संदर्भात संवाद साधूया.
नमो बुद्धाय, जय भीम. बाळासाहेबांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जे जे उमेदवार उभे केलेत त्या त्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी the Buddhist Society of India या धम्मसंस्थेनं जे आदेश काढलेत त्या आदेशाप्रमाणे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा प्रत्येक सदस्य हा वंचित बहुजन आघाडीला निवडून आणण्यासाठी, त्यांचा प्रचार करण्यासाठी हा कटिबद्ध आहे. आणि केंद्राच्या आदेशाप्रमाणे आम्ही विक्रांत गायकवाड हे जे उमेदवार आमच्या विभागात दिलेले आहेत त्यांना निवडून आणण्यासाठी होम टू होम प्रचार आणि प्रसार करून त्यांना जास्तीत जास्त प्रचंड बहुमतानं कसं निवडून आणता येईल यासाठी बौद्ध महासभा वंचित बहुजन आघाडीच्या सोबत काम करत आहे आणि आम्ही त्यांना प्रचंड बहुमतानं निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न असेल.
या ठिकाणी आपले सम ज्येष्ठ कार्यकर्ते रत्नदीप कांबळे सर आहेत, त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
सर्व जाती धर्माला एकत्रित बांधण्याचा प्रयत्न बाळासाहेब आंबेडकरांचा आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांनी त्यांना साथ देऊन येणाऱ्या वीस तारखेला.
अ, बहुमताने आमचे स- सर्व स- उमेदवारांना विजयी करावे असं मी आवाहन करतो.